नमस्कार, मी नेहा. Deshonnati न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. देशभराच्या येत्या 3 महिन्यात सार्वत्रिक निवडणुका होणार असून त्याआधीचा हा मोदी सरकारचा शेवटचा अर्थसंकल्प होता. अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी हा अर्थसंकल्प लोकसभेत सादर केला. या अर्थसंकल्पाचं स्वरूप जरी अंतरिम असलं तरी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सामान्य मतदारांसाठी अर्थसंकल्पात काही नव्या घोषणा होणार का हे पाहण्यासाठी उत्सुकता होती. अखेर अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी अर्थसंकल्प सादर केला. आता पाहूया अर्थसंकल्पात कुणाला काय मिळालं आणि कुणाला काय मिळालं नाही. गेल्या 10 वर्षात जेव्हा जेव्हा मोदी सरकारचा अर्थसंकल्प सादर झाला तेव्हा तेव्हा सरकार वेगवेगळ्या घोषणा घेऊन आल्याचे पाहायला मिळाले आहे. जसे सबका साथ सबका विकास, सबका साथ सबका विकास और सबका विश्वास, सबका प्रयास, तसेच गेल्या वेळच्या अर्थसंकल्पात अमृतकाल ही नवी घोषणा सरकार घेऊन आलं होतं. त्याचप्रमाणे सभी के लिए आवास, हर घर जल, सभी के लिए बिजली, सभी के लिए रसोई गॅस या सामान्य मतदारांना आकर्षित करणाऱ्या घोषणा होत्या. यातील गरिबांसाठी सर्वात आकर्षक घोषणा होती ती म्हणजे 80 कोटी लोकांना मोफत धान्य, ज्याचा पुनरुच्चार अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी आज आपल्या भाषणात केला. 80 कोटी लोकांना मोफत रेशन देऊन सरकारने अन्नधान्यांची चिंता संपवली असे अर्थमंत्री म्हणाल्या. परंतु या देशात आजही 80 कोटी लोक आदिमानवाच्या काळात जगत आहेत, ज्यांना 2 वेळच्या भाकरीसाठी संघर्ष करावा लागत आहे. हे वास्तव त्यांनी मांडले नाही. ज्याचा प्रधानमंत्री मोदी हे नेहमीच उच्चार करीत असतात ते म्हणजे विकसित भारत संकल्पना. आज सीतारामन यांनी देखील 2047 पर्यंत भारताला विकसित भारत बनवण्यासाठी आम्ही काम करत असल्याचे म्हटले. म्हणजेच मोदी सरकारने पुढील 25 वर्षाचा अजेंडा निश्चित केला असल्याचे यातून स्पष्ट होते. यापेक्षा अधिक आकर्षक घोषणा अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी केल्या. आम्ही 4 जातीवर लक्ष केंद्रित केलंय असं Nirmala Sitharaman म्हणाल्या. ते म्हणजे गरीब, महिला, तरुण आणि शेतकरी. त्याद्वारे 10 वर्षात 25 कोटी लोकांना सरकारने दारिद्र्यातून मुक्त केल्याचे त्यांनी सांगितले. त्याचप्रमाणे PM किसान योजना, रस्त्यावरील विक्रेत्यांचा कर्ज सहाय्य, स्किल इंडिया मिशन, महिलांसाठी लखपती दिदी योजना अशा अनेक घोषणा आहेत. भारत एक जागतिक महासत्ता म्हणून उदयास येत आहे. भारताबद्दल बोलायचे झाले तर सर्व प्रकल्प वेळेत पूर्ण होत आहेत. लोकांचे उत्पन्न वाढले आहेत. महागाई फारशी वाढलेली नाही. जनता सक्षम झाली आहे. पायाभूत सुविधांच्या विकासावर भर दिला जात आहे. आर्थिक क्षेत्र मजबूत होत आहे. लोकांसाठी संधी वाढवल्या जात आहेत इत्यादी बाबी अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी मांडल्या आहेत. प्रत्यक्षात शेतकऱ्यांसाठी या अर्थसंकल्पात कुठल्याही नवीन घोषणा झालेल्या दिसून आल्या नाही. संपूर्ण देशभरात शेतमालाच्या भाववाढीसाठी ओरड सुरू असल्याच्या बातम्या दररोज येत आहेत. पेट्रोल, डिझेल, गॅसच्या किमती आहेत तशाच आहेत. एकूण या अर्थसंकल्पात सरकारने केवळ विकासाचा आभास निर्माण केला आहे अशा प्रतिक्रिया आज देशभरातून उमटल्या आहेत. आणखी एक वास्तव, 2023च्या डिसेंबरच्या महिन्यात भारतावरील कर्जाचा बोजा वाढून हा आकडा 205 लाख कोटींवर पोहोचला आहे. या संदर्भात आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने भारत सरकारला इशारा देखील दिला होता.
सरकार कितीही नाकारत असले आणि विकसित भारताचे स्वप्न केवळ आपले सरकार पूर्ण करू शकते हे दाखविण्याचा प्रयत्न करीत असले तरी देशावरील कर्जाचा डोंगर हा देशाची चिंता वाढवतो आहे. तर हा होता अंतिम budget 2024 ते 25चा एक छोटासा रिपोर्ट. सरकारने केवळ अर्थसंकल्प सादर केला नाही, तर येत्या 3 महिन्यात होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकांच्या दृष्टीने जनतेसाठी पुन्हा एकदा गोंडस घोषणा दिल्या आहेत. काय या घोषणांच्या भरोशावर पुन्हा सत्तेत येईल मोदी सरकार? पाहूया 2024च्या निवडणुकीनंतर. Bureau report, Deshonnati.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.